Bhiwandi Agri Mahotsav दोन हजार सव्वीसचे भव्य उद्घाटन संपन्न. सालाबादप्रमाणे यावर्षी सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारा bhiwandi aagri mahotsav दोन हजार सव्वीस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात सुरू झाला. bhiwandi aagri महोत्सवचे संस्थापक अध्यक्ष विशुभाऊ म्हात्रे, प्रमुख मार्गदर्शक रुपेशदादा म्हात्रे, दयानंद चोरघे, सोनिया पाटील तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष पंडित पाटील, स्वागत अध्यक्ष डॉक्टर यशवंत सोरेवा. सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाबाबत अधिक माहिती देताना प्रमुख मार्गदर्शक दयानंद चोरघे.
bhiwandi aagri mahotsav दोन हजार सव्वीस खरं तर आज दिनांक चोवीस तारखेपासून या आगरी महोत्सवाला सुरुवात झाली आणि याचा समारोप जो आहे तो अठ्ठावीस तारखेला आहे. आज वारकरी महोत्सव म्हणजे या ठिकाणी आपण या कीर्तनापासून आज ही आगरी महोत्सवाला खऱ्या अर्थाने पाच दिवसासाठी आपण सुरुवात करीत आहोत. गेले दोन हजार तेरा पासून या महोत्सव दोन हजार तेराला सुरुवात झाली आणि आज खरं तर चौदावं वर्ष, त्याच्यामध्ये कोरोना कालामध्ये दोन वर्ष गेली आणि लगातार बारा वर्ष आपण या ठिकाणी आगरी महोत्सव मोठ्या थाटाने इथं सुरुवात होत असते. आगरी महोत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने ठाणे जिल्ह्यातील bhiwandi तालुका असेल, कल्याण तालुका असेल, मुरबाड तालुका असेल, शहापूर तालुका असेल, अन्य वेगवेगळे जे काही तालुका असतील, म्हणजे जवळपास कोकण, जवळपास सिंधुदुर्गापासून जे काही आगरी लोक आहेत या ठिकाणी येऊन या महोत्सवाचा आनंद घेत असतात आणि विविध कार्यक्रम, आगरी पद्धतीचे जे काही कार्यक्रम असतात ते कार्यक्रम इथे करत असतो आम्ही. त्याचबरोबर आपल्या ज्या आगरी महिला असतात त्या महिला जवळपास आगरी महोत्सवाला किमान पंधरा दिवस बाकी असताना त्यावेळी ते काय नाच गाणे वगैरे त्यावेळी ते त्यांचे रेशन सुरू असतो आणि ते आमच्या या आगरी भगिनी या bhiwandi तालुक्यातील अनेक विविध वेगवेगळे नृत्य या ठिकाणी ते करत असतात. त्याचबरोबर या bhiwandi तालुक्यातील जे काही आम्ही टॉप टेन ज्यांचं आम्ही स्वागत करतो इथे, त्यांचा इथे खऱ्या अर्थाने एक शिक्षण क्षेत्रातील असतील, डॉक्टर क्षेत्रातील असतील, वकील संघटनेच्या क्षेत्रातील असतील या आणि राजकारण क्षेत्रातील असतील, असे दहा लोकांचा आम्ही या ठिकाणी रोजचं दोन सत्कार आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि या bhiwandi तालुक्यातील जे काही मान्यवर असतील, लोकप्रतिनिधी असतील, प्रत्येक गावचे सरपंच, माजी सरपंच जे असतील, या bhiwandi तालुक्यातील जे आगरी जे काही लोक आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने व्यवसाय करत असतात. ते व्यवसाय व्यावसायिक इथे येतात, त्यांचा आम्ही सत्कार करत असतो. दोन हजार तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तीन वर्ष या आगरी महोत्सवाचा मी स्वतः कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो. आज दोन हजार सव्वीस मध्ये पंडित पाटील या कार्यक्रमाचा अध्यक्ष आहे, विशू भाऊ या कार्यक्रमामध्ये संस्थापक अध्यक्ष आहे आणि या सर्वच काय आगरी महोत्सवातील सर्व पदाधिकारी जवळपास पंधरा दिवस या आगरी महोत्सव कसा या ठिकाणी व्यवस्थित झालं पाहिजे या ठिकाणी मेहनत करत असतात. आणि या ठिकाणी खरोखर जवळपास लाखोच्या संख्येने आगरी लोक या ठिकाणी येतील. आज आपण स्टॉल बघतो, किमान दीडशे पेक्षा अधिक या ठिकाणी आपण स्टॉल लावलेले आहेत. विविध प्रकारचे खाद्य खाद्य पदार्थ या ठिकाणी आपण ठेवत असतो. काही आता मी ज्या ठिकाणी बसलोय या ठिकाणी एक खूप चांगल्या पद्धतीने कॅन्डल वॉटर म्हणून आहे. ह्या पाण्याचा सुद्धा मी खूप बघितलेलं आहे की हा जर फिल्टर आपण घरी लावतो तर आपल्या शरीरामध्ये जे काही आजार असतात ते कमी प्रमाणे त्याला खूप फाईट करत असतात आणि हे पाणी खूप चांगलं आहे. मला तरी वाटतं या माझ्या bhiwandi तालुक्यातील जे काही आपले जे काही नागरिक असतील त्यांना माझी विनंती आहे की पाण्याची टेस्ट करून घ्या. याच्यामध्ये खरोखर डायबिटीज असेल किंवा तुमचा बीपीचा प्रॉब्लेम असेल, किडनीचा प्रॉब्लेम असेल, याच्याने खूप चांगलं आरोग्य या पाण्यामुळे निरोगी होत असतो. आणि या आगरी महोत्सवामध्ये आज कीर्तन आहे आणि या कीर्तनासाठी या ठिकाणी जवळ हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित आलेले झालेले आहेत. आणि मी पंचवीस ते अठ्ठावीस तारखेपर्यंत लाखोच्या संख्येने या ठिकाणी आगरी बांधव आणि विविध नागरिक, असं नाही का बाबा आगरी महोत्सव आहे म्हणून आगरीच लोक इथे आली पाहिजे, सर्व जाती धर्मातील लोकांना माझं आमंत्रण आहे की उद्यापासून तर अठ्ठावीस तारखेपर्यंत या ठिकाणी या महोत्सवाचा आनंद घ्या. आणि खरं तर खूप चांगल्या पद्धतीने आयोजन नियोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारचा राजकारण न करता या ठिकाणी आम्ही सर्वच आगरी महोत्सव कसा या ठिकाणी संपन्न चांगल्या पद्धतीने होईल यासाठी आम्ही खूप मेहनत करत असतो. आणि आमचे या आगरी महोत्सवचे सर्व पदाधिकारी गेले दहा दिवस या आगरी महोत्सव खूप चांगल्या पद्धतीने होईल याच्यासाठी खूप प्रयत्न आणि खूप मेहनत केलेली आहे. धन्यवाद.